नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत मॅनकाइंड कंपनीच्या flukarid ds या गोळीबाबत आणि flukarid ds या औषधाबाबत. मित्रांनो, जर आपल्याला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, flukarid ds ही एक जंतनाशक गोळी आणि औषध आहे. flukarid ds या गोळीमध्ये लेवामिसॉल हायड्रोक्लोराईड आणि ऑक्सिक्लोझेनाइड हे घटक आहेत, तर flukarid ds या लिक्विडमध्ये या दोन घटकांसोबत सिलीमरीन हा एक जास्त घटक आहे. तर आता आपण माहिती घेणार आहोत flukarid ds गोळी आणि औषध आपण कुठे वापरायचे. flukarid ds आपण जनावरांमध्ये ज्यावेळेस जंत होतात त्या ठिकाणी याचा आपण वापर करू शकतो. ज्यावेळेस जनावरांच्या पोटामध्ये किंवा लिव्हरमध्ये तसेच डोळ्यामध्ये देखील जंत होतात त्यावेळेस जनावरे चारा खायला कमी होतात, सोबतच जनावरांचे वजन देखील कमी होते. त्यासोबत शरीरामधील रक्ताची देखील जनावरांना कमतरता भासते. तसेच दूध देणाऱ्या जनावरांमध्ये दुधाची देखील कमतरता होते आणि जनावरांची चमक देखील कमी होते आणि जनावरांच्या शरीरामधील कातडी तिथून हाडे आपल्याला दिसायला लागतात. काही वेळेस पोटामध्ये किंवा लिव्हरमध्ये जंत झाल्यामुळे जनावरांच्या डोळ्यातून पाणी सोबतच नाकातून देखील पाणी येते. ज्यावेळेस जनावरांच्या शरीरामध्ये जंत असतील तर दुधारू जनावरे दूध कमी देतात, सोबतच जनावरे माजावर देखील येत नाहीत. त्यामुळे जनावरांना जंताचे औषध किंवा गोळ्या वेळच्या वेळेस आपण देणे गरजेचे आहे. flukarid ds bolus व औषध हे जनावरांच्या लिव्हरमधील जंत तसेच पोटामधील जंत या सर्वांमध्ये काम करते. flukarid ds हे नेमाटोड जे परजीवी आहेत, जे जनावरांना जठरातील समस्या उद्भवतात त्यांना कंट्रोल करण्याचे काम करते. त्यासोबतच फॅसिओला हा लिव्हर फ्लूक परजीवी आहे जो जनावरांच्या यकृतावर परिणाम करतो. यामध्ये फ्लुकारिड गोळी आणि फ्लुकारिड औषध यांचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. यासोबतच ॲम्पिस्टोन हा परजीवी जनावरांच्या पोटात संक्रमित होतो, त्यामुळे जनावरांचे वजन कमी होऊ शकते. सोबतच दुधारू जनावरांचे उत्पादन देखील कमी होते व दूध उत्पादकांचे आर्थिक नुकसान होते. त्या ठिकाणी आपण flukarid ds या गोळी किंवा औषधाचा वापर करू शकतो.
तसेच पॅराम्पिस्टोम्स जे जंत असतात, जे जनावरांच्या आतड्यांना संक्रमित करतात, त्यामुळे जनावरांना जुलाब होतात, जनावरांची भूक कमी होते व जनावरांच्या शेणामधून रक्तस्राव देखील होतो. या ठिकाणीही आपण flukarid ds या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये आपल्याला flukarid ds या औषधाचा खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. सोबतच flukarid ds या औषधामध्ये जे सिलिमरिन आहे ते जनावरांना फॅटी लिव्हरमध्ये मदत करते. सोबतच किटोसिसमध्ये देखील किटोसिस कमी करण्याचे काम करते. तसेच दूध देणाऱ्या जनावरांमध्ये दूध देण्याचा जो कालावधी आहे त्या ठिकाणी लवकरात लवकर पोहोचण्यास सिलिमरिन मदत करते. मित्रांनो, flukarid ds या गोळीच्या डोसबद्दल सांगायचे झाले तर 360 किलोपेक्षा जास्त वजन असणाऱ्या जनावरांमध्ये सकाळी उपाशीपोटी एक गोळी देऊ शकतो. गोळी दिल्यानंतर शक्यतो 2 ते 3 तास आपण जनावरांना चारा वगैरे द्यायचा नाही. त्यानंतर आपण दुसरा डोस 3 महिन्यानंतर पुन्हा रिपीट करू शकतो. flukarid ds या औषधाच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर हे सस्पेन्शन आपण 4 किलो वजनाला 1 मिली याप्रमाणे देऊ शकतो. शक्यतो आपण शेळी, मेंढी, वासरू यामध्ये सस्पेन्शन वापरावे, त्यामुळे आपल्याला डोस प्रॉपर देता येतो. फ्लुकारिड गोळी आणि औषध हे गाभण जनावरांमध्ये सेफ असल्यामुळे आपण याला प्रेग्नन्सी सेफ औषध असे देखील म्हणू शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.